शेतकरी मित्रांनो नमस्कार. Ganna Master किटची आळवणी ऊस पिकासाठी अतिशय महत्त्वाची आहे. आपण बऱ्याच व्हिडिओमध्ये Ganna Master किटच्या आळवणीच्या बाबतीत माहिती दिल्या. आता आपल्या रिसर्च फील्डवर आपण आपल्या प्लॉटला आळवणी घालतोय. त्या आळवणी घालतानाच एक व्हिडिओ करावा म्हटलं की शेतकऱ्यांना अजून माहिती मिळेल की कशा पद्धतीनं आपण Ganna Master किटची आळवणी घालतोय. आपल्या Ganna Master किटमध्ये येते काय काय बघा. पहिल्या आळवणीमध्ये हे मास्टर रूट जे आहे, हे मास्टर रूट अर्धा लिटर म्हणजे 500 मिली वापरायचं आहे. ही मास्टर लाईफ जी पावडर आहे, ही मास्टर लाईफ पावडर 250 ग्रॅम वापरायची आहे. आणि ह्या बॅगमध्ये आपण 12-61-0 लूज आणले. हे लूज 12-61-0 आपण एकरी 3 किलो या प्रमाणात वापरणार आहे. आत्तापर्यंत आपण युरियाचाही वापर करत होतो, पण 12-61चे रिझल्ट सुंदर येतात सुरुवातीच्या रूट डेव्हलपमेंटसाठी. याच्यासाठी आता आपल्या किटची आळवणी करताना आपण युरिया सांगत होतो, आता जर थोडं 12-61 पण आपण सांगतोय, चांगले रिझल्ट येतात. आता आपण हे एका एकऱ्यासाठी द्रावण तयार करायला लागलो आहे आणि एका एकऱ्यासाठी 3 किलो 12-61-0 आपण सजेस्ट करतोय पहिल्या आळवणीला. तर आता ही 3 किलो मोजून घ्यायचं आहे. 3 किलो घ्या. आत्ता एक 900 झाले. हे 3 किलो 12-61-0. नंतर परत आपले मास्टर रूटची जी बॉटल आहे ती 500 मिली आणि मास्टर लाईफची पावडर 250 ग्रॅम, असं हे आपण द्रावण तयार करणार. आणि आता आपण काय केलं, स्टॉक सोल्युशन तयार करायला लागलो आहे. एक 10 मग पाणी घेतलं आहे आणि त्या 10 मग पाण्यामध्ये हे सगळं मिक्स करायचं आणि एक एक मग पाणी ते परत पंपामध्ये भरायचं. हे अशा पद्धतीने आपण स्टॉक सोल्युशन तयार करणार आहे. आता ह्याच्यामध्ये आपण ही 250 ग्रॅम पावडर घेतलेली आहे. 250 ग्रॅम पावडर आपण आता ह्याच्यामध्ये आपल्या मास्टर लाईफची ती आपण मिक्स करून घेणार आहे. ह्याच्यामध्ये बकेटमध्ये टाका आणि हे व्यवस्थित हलवून घ्यायचं. आणि आता ह्याच्यामध्ये हे 500 मिली मास्टर रूट आपण टाकणार आहे ह्याच्यामध्ये. आता हे 500 मिली आपण मास्टर रूट ह्याच्यामध्ये टाकायला लागलो आहे. हे द्रावण करून घ्यायचं. पलीकडे एमडीचा हात दिसतोय, तिथं मार्किंग आहे, त्या मार्किंगवर तुम्हाला तिथं समजते. बस हे सगळं द्रावण जे आहे ते हे द्रावण आपण तयार केले आणि ते द्रावण आपण आता तयार करून त्याचा स्टॉक सोल्युशन बनवले. हे स्टॉक सोल्युशन आता आपण पंपामध्ये वापरणार. म्हणजे आपण एक 10 पंपाचं औषध केले. प्रत्येक पंपाला एक हे एक टोपण हे एक डबडं आपण घालणार आहे आणि परत पाणी लेवल करायचे आणि आळवणी करायचे. तर आळवणी एक्झॅक्टली कशा पद्धतीने करतात ते तुम्हाला दाखवतो.
आता मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं पहिला आळवणी कशी घालायची ही गोष्ट समजून घ्या. पहिला शेताला पाणी दिलेलं असलं पाहिजे, ओल चांगल्या पद्धतीनं पाहिजे, चालायला येईल अशा पद्धतीनं. आता ही काय आपलं मोठं बेड आहे, त्यामुळं आपण बेडवरनं चालता येते. 5 फुटाच्या सरीत वगैरे जरा दमवतं, त्यामुळं काय ओल चांगली असली पाहिजे आणि आपल्यालाही त्यातनं चालायला यायला पाहिजे. पाणी देऊन एक दुसऱ्या तिसऱ्या दिवशी तुम्ही आळवणी घालू शकताय. प्रत्येक झाडाला, सॉरी, प्रत्येक रोपाला एक 50 मिलीच्या आसपास औषध पडलं पाहिजे, अशा पद्धतीनं औषध सोडायचं. आता तुम्हाला दाखवतोय कशा पद्धतीनं आळवणी घालतात बघा. हे अशा पद्धतीनं प्रत्येक रोपाला एक 50 मिली औषध पडलं पाहिजे. बरेच शेतकरी काय करतात, पण प्रत्येक वेळेला नोजल तिथं चालू बंद चालू बंद करायचा, असलं करायचं नाही. नोजल चालूच ठेवायचा. प्रत्येक रोपापाशी धरायचं, 50 मिली एक अंदाजे औषध पडेल अशा पद्धतीनं पाडायचं, परत पुढं व्हायचं. हे अशा पद्धतीनं आळवणी द्यायची. आळवणी दिल्यावर पाणी द्यायला एक 3-4 दिवस थांबा, लगेच लगेच पाणी देऊ नका. ह्या अशा पद्धतीनं लगेच जर तुम्ही पाणी दिलं तर ते टाकणारं औषध आपण काय होतंय, पूर्णपणे शेतातलं निघून जाते. आता ह्याचे फायदे काय बघा. आता ह्याचे फायदे असे आहेत की रूट झोन चांगला डेव्हलप व्हायला पहिला मदत होणार आहे. रूट झोन जर चांगला डेव्हलप झाला, मुळं जर चांगल्या पद्धतीनं तिची डेव्हलप व्हायला लागली तर त्याचा फायदा काय होणार आहे, आपल्याला वर पानांची वाढ वगैरे चांगल्या पद्धतीने मिळणार आहे. सुरुवातीची जर आपण 20 दिवस चांगल्या पद्धतीने ऊसाचं संगोपन जर केलं तर 100 दिवसामध्ये ही लागण भरणीला येते. 20-25 दिवसातच तुम्हाला फुटवा दिसायला चालू होतो. आता हे लागण केलेल्याचा पण व्हिडिओ केला आहे, आज आळवणी घालायला लागलो आहे त्याचा पण व्हिडिओ केला आहे. साधारणतः 5व्या दिवसाच्या पुढं तुम्ही आळवणी घालू शकताय. आता ही जी आपण सर ही पहिल्यांदा आपण रोपं लावलेली, आज एक 5 दिवस ह्या रोप लागणीचं वय झालेलं आहे. आता <clears throat> 5 दिवसाच्या पुढं तुम्ही आळवणी घालू शकताय. आता काय काय मिक्स करायचं हे तर तुम्हाला दाखवले, कशा पद्धतीने आळवणी घालायची ते पण सांगितले. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची, पाणी फक्त योग्य पद्धतीनं दिलं गेलं पाहिजे. जास्त पाणी दिलं तर ते निघून जातं. आता काम मागाशी मी सांगितलं, रूट झोन चांगला डेव्हलप होणं, मुळांचे कक्षेतलं जमिनीतलं वातावरण चांगल्या पद्धतीनं किंवा रायझोस्फिअर चांगल्या पद्धतीनं तयार केला जातो. जास्त क्षार जर असतील तर ते थोडेसे बाजूला ढकलले जातात, मातीतले काढून टाकले जात नाहीत. आणि ह्याच्यामधल्या असलेल्या घटकामुळं आपल्याला मुळांची वाढ चांगली मिळते, फुटवाही चांगल्या पद्धतीने येतो. म्हणून Ganna Master किटच्या आपल्या 2 आळवण्या सुरुवातीला करायच्या. ही पहिली आळवणी इथनं पुढं 10 दिवसांना आता दुसरी आळवणी होणार आणि नंतर परत फुटव्याच्या अवस्थेत एक स्प्रे आणि फुटव्यांच्या वाढीच्या अवस्थेत 2 स्प्रे, असे एकूण 2 आळवण्या आणि 3 फवारण्या आपल्या किटमध्ये होते. त्याचा खर्च 2600 रुपये आहे फक्त. बाकीचा वरचा खर्च तुम्हाला एक 300-400 रुपये फक्त करावा लागतो, एवढाच खर्च आहे, बाकी ह्याच्यामध्ये एक्स्ट्राचा काही खर्च नाही. अशा पद्धतीने आळवणी करा आणि त्याचा फायदा तुम्हीच बघा. आता आपण दाखवतोय आज ऊसाचं वय इथनं पुढं 10 दिवसानं रोप लागण, परत आपण बघू कशा पद्धतीनं तुम्हाला दिसते. भेटू परत पुढच्या 10 दिवसानं ह्या किटचा पहिल्या आळवणीचा काय फायदा झाला आहे हे बघून.